अभोणा महाराष्ट्र क्रांती न्यूजचा प्रथम वर्धापन दिन आणि पुरस्कार सोहळा उत्साहात साजरा होणार. जनतेच्या न्याय हक्कासाठी निस्वार्थ लढणारी आणि ग्रामीण तसेच आदिवासी भागातील आवाज बुलंदपणे मांडणारी Maharashtra Kranti News वृत्तवाहिनी आपल्या यशस्वी वाटचालीचा प्रथम वर्धापन दिन साजरा करत आहे. या विशेष प्रसंगी वृत्तवाहिनीने पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन केले असून या कार्यक्रमात पत्रकारिता, सामाजिक कार्य आणि जनहितासाठी विशेष कार्य करणाऱ्या कर्तृत्ववान रत्नांचा सन्मान करण्यात येणार आहे. हा कार्यक्रम महाराष्ट्र क्रांती न्यूजच्या एकवर्षीय प्रवासातील योगदान, संघर्ष आणि सामाजिक भान याचे प्रतीक ठरेल. या प्रवासात मिळालेल्या जनतेच्या पाठबळामुळेच महाराष्ट्र क्रांती न्यूजने न्यायासाठीचा आवाज बुलंद ठेवला असून हा सोहळा जनसामान्यांच्या प्रेमाचे आणि विश्वासाचे प्रतीक ठरणार आहे. कार्यक्रमात मान्यवर पत्रकार, सामाजिक कार्यकर्ते आणि विविध क्षेत्रातील कर्तृत्ववान व्यक्तींच्या उपस्थितीमुळे या दिवशी अभोणा शहरात उत्साहाचे आणि प्रेरणेचे वातावरण पाहायला मिळणार आहे. जनतेने या सोहळ्यास जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवावी असे आवाहन केले आहे. निमंत्रक संपादक श्री प्रकाश वामन बागुल, विभागीय संपादक श्री किरण अहिरे कळवण आणि श्री रतन चौधरी सुरगाणा. कार्यक्रमाची रूपरेषा: शनिवार दिनांक 7 जून 2025 रोजी सकाळी 10 वाजता. ठिकाण अन्नपूर्णा लॉन्स, चणकापूर रोड, अभोणा, तालुका कळवण, जिल्हा नाशिक.